राजकीय वर्तुळातून विधानसभेच्या पार्श्वभूमीवर काका पुतणे चिपळूण दौऱ्यावर आहेत. एकवीस सप्टेंबरला अजित पवारांची चिपळूणमध्ये जनसन्मान यात्रा आहे, तर शरद पवारांची तेवीस सप्टेंबरला चिपळूणमध्ये सभा होणार आहे. चिपळूणमधील सावरकर मैदानावर ही सभा होणार आहे. संभाव्य उमेदवार Prashant Yadav यांच्यासाठी सभेचं आयोजन केल्याचं कळत आहे. त्याच्या आधी म्हणजेच शरद पवार चिपळूणमध्ये येण्याच्या दोन दिवस आधी अजित पवारांचा या ठिकाणी यात्रा निघणार आहे. जनसन्मान यात्रा अजित पवारांची या ठिकाणी काढली जाणार आहे. त्यामुळे आता जेव्हा काका पुतणे चिपळूणमध्ये असतील त्यावेळेला नेमकं काय बोलणार ते बघावं लागेल. एकवीस सप्टेंबरला अजित पवारांची जनसन्मान यात्रा, तर तेवीस सप्टेंबरला चिपळूणमध्येच शरद पवारांची ही सभा होणार आहे. आणि चिपळूणमध्ये आता विधानसभेसाठी सामना होण्याची शक्यता आहे. त्याच्या आधी काका पुतणे आपापल्या पक्षाची या ठिकाणी मोर्चे बांधणी करताना दिसून येत आहेत. त्या पार्श्वभूमीवर या दोघांकडून काही वक्तव्य केली जातात का तेही बघावं लागेल.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.